जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 4 जुलै इसवी सन 1650. अफजल खान एक अहंकारी घातक लष्करी धोका. अफजल खानच्या पराभवाचे प्रमुख कारण म्हणजे त्याचा अति आत्मविश्वास, अहंकार आणि आपल्या लष्करी ताकदीवर असलेली अंधश्रद्धा. त्याच्या घमंडी वृत्तीचा प्रत्यय त्याच्या स्वतःच्या दिलेल्या विशेषणातून आणि स्थापिलेल्या शिलालेखातूनही स्पष्ट होतो. विजापूरजवळील एका गावाला त्याने स्वतःचेच नाव देत अफजलपूर असे नामकरण केले. शहापूर आणि अफजलपूर येथे सापडलेल्या शिलालेखांमध्ये तो स्वतःचा उल्लेख कातील ई मुतमरिदान व काफिरान, बंडखोर आणि काफिरांची कत्तल करणारा, आणि शिकनंदा ई बुतान, मूर्ती फोडणारा, अशा थरकाप उडवणाऱ्या विशेषणांनी करतो. त्याने हिंदू मंदिराचे विध्वंस केले असल्याचे अनेक ऐतिहासिक पुरावे आहेत. 4 जुलै 1650. 4 जुलै 1650 रोजीच्या चौल येथील पोर्तुगीज पत्रव्यवहारात अफजल खानाचा चौलचा मोकासा मिळाल्याचा आणि तेथील हिंदू मंदिरे पाडल्याचा स्पष्ट उल्लेख आहे. शिवभारत, शिवकाव्य, 91 कलमी बखर या समकालीन साधनांमध्येही त्याने तुळजाभवानीच्या मंदिरावर आघात केल्याचा उल्लेख आहे. 1666 सालच्या महाजरात विठोबा मंदिरास अफजल खानाची तसवीस लागली असे बडवे मंडळी नमूद करतात. पंढरपूरच्याही मंदिरांना त्याने उपद्रव दिला होता. ही सगळी ठोस साक्ष म्हणजे अफजल खानाच्या धार्मिक असहिष्णुतेची आणि मूळ हिंदवी स्वराज्याची अपरिहार्यता अधोरेखित करणारी उदाहरणे आहेत. 4 जुलै इसवी सन 1669. महाराजांनी सर्जेराव जेधे बाजी यास फटकारले. आवश्यक तिथे जिजाऊ साहेब व महाराज फटकारायलाही मागे पुढे पाहत नव्हते. कान्होजी नाईक जेधे यांच्या महानिर्वाणानंतर त्यांचे पुत्र वाटणीसाठी आपसात भांडू लागले. कान्होजींनी करून ठेवलेल्या मृत्यूपत्रानुसार वर्तावे असे महाराजांनी सर्वांना समजावून सांगितले. पण बाजी जेधे यांचे समाधान होईना. त्यामुळे त्यांचे भावांशी मधून मधून खटके उडत. इसवी सन 1669 पावसाळ्यात पेरणीच्या ऐनवेळी बाजी जेधे यांनी शिवजी जेधे यांच्या विरुद्ध महाराजांकडे तक्रार केली. तेव्हा त्यांचा कांगावा लक्षात घेऊन महाराजांनी बाजी सर्जेराव जेधे याला चांगलेच फटकारले. 4 जुलै इसवी सन 1719. श्री सखी राज्ञी जयती महाराणी येसुबाई राजधानीत दाखल.
तब्बल 29 वर्षांच्या कैदेतून बाळाजी विश्वनाथ पेशवे यांनी महाराणी येसुबाई यांची दिल्लीला जाऊन मोठ्या अक्कलहुशारीने राजकारण लढून सुटका केली. 4 जुलै 1719 रोजी त्यांचे सातारा येथे आगमन झाले होते. 29 वर्ष, 29 वर्ष ज्या माऊलीने स्वतःला मोगलांच्या कैदेत ठेवून शिवछत्रपतींचे स्वराज्य अबाधित ठेवले. असे म्हणतात की एखादा महापराक्रमी योद्धा हा लाखात एक असतो, पण त्यांची पत्नी नक्कीच 10 लाखात एक असते. तिचे हृदय कशाचं असतं हे तिलाच ठाऊक. येसुबाई स्वराज्यात दाखल झाल्या त्यावेळी त्यांचे वय 60 वर्ष होते. जीवनात अनेक चढउतार पाहिलेल्या, गृहकलह तसेच राजकीय संघर्षातून होरपळून निघालेल्या या मराठ्यांच्या दुर्दैवी महाराणी म्हणजे महाराणी येसुबाई. मराठा स्वराज्याचे मराठा साम्राज्यात रूपांतर करण्यात येसुबाईंची भूमिका सगळ्यात महत्त्वाची होती. संभाजी राजांच्या दुर्दैवी मृत्यूनंतर येसुबाई तब्बल 29 वर्ष 8 महिने आणि 19 दिवस मुघलांच्या कैदेत होत्या. एकटेपणाने कशी काढलेली असतील त्यांनी एवढी वर्षे. माहेरावर फितुरीचा कलंक, पतीची 40 दिवस अनन्वित अत्याचार करून दुर्दैवी हत्या आणि स्वतः सलग 30 वर्ष औरंगजेबाच्या कैदेत, एवढे दुःख तर द्रौपदीच्या वाटेला सुद्धा आले नाही. दुर्दैवाने हे आम्हाला कधी शिकवलेच नाही वा कोणी सांगितले नाही. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. श्री सखी राज्ञी जयती महाराणी येसुबाईंना माझा शतशः नमन. 4 जुलै इसवी सन 1729 स्वराज्याचे पहिले आरमार प्रमुख सरखेल कान्होजी आग्रे स्मरण दिन. सरखेल कान्होजी आग्रे ऑगस्ट 1669 ते 4 जुलै 1729. सरखेल या शब्दाचा अर्थ आरमार प्रमुख असा होतो. आग्रे 18व्या शतकातील मराठा आरमाराचे प्रमुख होते. आपले अखंड आयुष्य त्यांनी इंग्रज, पोर्तुगीज, डच, फ्रेंच आरमाराबरोबर लढण्यात घालवले. त्या काळी भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर वर्चस्व गाजवण्यासाठी आणि मोक्याच्या ठिकाणची बंदरे, किल्ले काबीज करण्याची परकीय सत्तांमध्ये चढाओढ लागली होती. भारताच्या किनारपट्टीवरील बंदरे ताब्यात ठेवून आपला व्यापारी माल युरोपमध्ये पाठवण्यासाठी त्यांचा वापर करण्याची त्यांना आवश्यकता वाटत होती. सागरी व्यापारांचे संरक्षण करण्यासाठी मोक्याच्या ठिकाणी सागरी किल्ले काबीज करणेही आवश्यक होते. कान्होजींनी या गोंधळाचा उपयोग आपले आरमार स्थापन करण्यापासून ते संपूर्ण किनारपट्टीवर अनिर्बंध सत्ता गाजवेपर्यंत केला. परकीय सत्तांनी त्यांच्यावर ते समुद्री चाचे असल्याचा आरोप केला होता. इंग्रज आणि पोर्तुगीज आरमारांच्या अथक प्रयत्नानंतरही मरेपर्यंत कान्होजी आग्रे यांचे मराठा आरमार अजिंक्य राहिले.